My name is Aradhya. Today is twenty-sixth January. We are celebrating seventy-sixth Republic Day. At first, I wish you all a very happy Republic Day. This is a very special day for all Indians. Republic Day is a national festival. India came into force in nineteen fifty. Republic, Republic Day is a national festival. We love
सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडेल प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. सर्वांना नमस्कार. माझे नाव सुशांत दीपक कांबळे. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला, पण भारताला खरे स्वातंत्र्य मिळाले सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोज एकोणीसशे पन्नास या दिवशी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक मसुदा समिती नेमली. या समितीने दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून भारत देशाला एक संविधान प्रदान केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान अंमलात आले आणि आपला भारत देश लोकशाही व प्रजासत्ताक बनला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
My name is Fred. Today is twenty-sixth January. I wish you all very happy Republic Day. Is Republic Day is national festival of our country. I love India so much.
जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशातील शूरवीरांची आठवण करून देते. मला माझ्या देशाचे अभिमान आहे. धन्यवाद. जय हिंद.
My name is Vaibhavi. Today is twenty-sixth January. Very first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival of our country. This year we are celebrating seventy-sixth Republic Day. The Constitution of India came into force on twenty-sixth January nineteen fifty. Republic Day teaches us to live in unity and peace. This year we are celebrating seventy-sixth Republic Day. It is a very important day for every India. I love my India and I am proud to be an Indian. Jai Hind, Bharat.
Principal, teachers, parents, and all my dear friends. My name is Vaishnavi. First of all, I wish you all a very happy Republic Day. Today is twenty-sixth January and we are celebrating seventy-sixth Republic Day of our nation. Republic Day is a national festival of India. We celebrate this day and we celebrate this day with great pride and happiness. I am proud to be an Indian and I love my country very much. Jai Hind.
लक्ष प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन व माझ्या बालमित्रांनो, आज आपण आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आज संपूर्ण देशभर हा राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहाने साजरा होतो. शाळा, कॉलेज, सरकारी कार्यालय इत्यादी ठिकाणी झेंडावंदन केले जाते. प्रजासत्ताक म्हणून म्हणजे प्रजेची सत्ता असणारे राष्ट्र. भारताची राज्यघटना अस्तित्वात आली तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहे. भारत माता तेरी गाथा, भारत माता तेरी गाथा, सबसे ऊंची तेरी शान, सबसे ऊंची तेरी शान, तेरे आगे सिर झुकाए, तेरे आगे सिर झुकाए, दे तुझको हम सब सलाम, दे तुझको हम सब सलाम. जय हिंद, जय भारत.
राष्ट्राची गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा पंचप्राण आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वंदनीय गुरुजन वर्ग, ग्रामस्थ आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस आपल्या प्रत्येकासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. आजच्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने संविधान स्वीकारले व त्याची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून झाली. तेव्हापासून आपला भारत देश खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक लोकशाही देश बनला आहे. संविधानामुळेच आज आपला देश जगातील सर्वात मोठी व सशक्त लोकशाही देश बनला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
काय माझे नाव श्रेया आहे. आज सव्वीस जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेचे शिल्पकार मानले जाते. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानाने संविधानाने आपल्या देशाला राज्य कारभारासाठी मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्य व हक्के दिले आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
Celebrating Republic Day. Republic Day is a, na- is a national festival festival of India. On twenty-sixth January nineteen fifty, our Constitution came into force. Doctor Bhimrao Ambedkar is the father of our Constitution. This day teachers and parents are I mean, this day teachers our Constitution. Jai Hind, Jai Bharat.
झाले सोडिले सर्व घरदार, त्या लगी सुखी संसार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय व्यासपीठ व माझ्या बहिण, आजचा दिवस खूपच विशेष आहे, कारण आज आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आजचा दिवस भारताच्या इतिहासातला एक आद आदरपूर्व अविस्मरणीय दिवस आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारत देशाला संविधान अंमलात आले. त्याचबरोबर स्वातंत्र्य, लोकशाही प्रजासत्ताक झालो. हा दिवस फक्त सुट्टी साजरा करण्याचा नाही, तर संविधानाचे शिल्पकार, स्वातंत्र्य स्वातंत्र्य घ- घडविणारे ब स्वातंत्र्य घडविणारे, बलिदान दिलेले शहीदांना आदरपूर्वक स्मरण करण्याचा दिवस आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
Of this village, silently seated my friends, ladies and gentlemen. Friends, I am going to tell you about Republic Day. Good morning, everyone. My name is Swapnali. Today is twenty-sixth January. Very first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival of our country. This year we are celebrating seventy-sixth Re- Republic Day.
The Constitution of our India and of our India came into force on nineteen on twenty-sixth January nineteen fifty. I love my India and I am proud to be an Indian. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
My name is Shravani. Today is twenty-sixth January. This year we are celebrating seventy-sixth Republic Day. At first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival of India. On twenty-sixth January nineteen fifty, the Constitution of India came into force. The Constitution is the supreme law of India. Our Constitution is the largest written constitution in the whole world. Doctor Bhimrao Ambedkar is the father of our Constitution. We should always respect our Constitution. Republic Day gives us the message of unity and equality. I am proud to be an Indian and I love my country very much. East or West, India is best. Thank you. Jai Jawan.
Everyone, my name is Ashish. Today is twenty-sixth January. Very first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is the national festival of our country. This year we are celebrating seventy-sixth year Republic Day. The Constitution of India come became to four on twenty-sixth January nineteen fifty. Republic Day. Teachers used to uh, I I love my India. I am I love my India and I am proud to be an Jain Jai.
January and we are celebrating seventy-sixth Republic Day. At first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival of India. On this day, the Constitution of India became into force in nineteen fifty. India became a secular and democratic country on this day. Republic Day teach us love and unity. I am proud to be an Indian and I love my country very much. So I am giving full stop to my speech. Jai Hind, Jai Bharat.
अमर हुतात्मे झाले. सोडिले सारे घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवनाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात राज्यघटना अंमलात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. चला करूया संविधानाचा आदर. आज ज्याने दिला आपणास जगण्याचा, शिकवण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखासमाधानाने राहत आहेत. राहत आहेत. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. शेवटी या तिरंग्याला, ध्वजाला वंदन करून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय.
Morning everyone, my name is Mugdha. Today is twenty-sixth January. I wish you all a very happy Republic Day. Is national festival Of our country. I Rama in Shoma Jai Hind.
रंगाचा आभाळ आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, सर्व शिक्षक वृंद व माझ्या बालमित्रांनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रमैत्रिणींनो, आज आपल्या आजच आपल्या देशाला खरी सत्ता मिळाली होती. इंग्रजांनी आपल्या भारत देशावर दीडशे वर्ष राज्य केले होते, पण या अन्यायाला न जुमानता महात्मा गांधी, इंदिरा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंह, राजगुरू असे अगणित थोर महापुरुष महापुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती या देशाकरिता दिली होती. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
आज प्रजासत्ताक दिनाचे मंगलमय प्रभात. देशभक्ती, देशप्रेम संचारले आज चराचरात. भारत मातेला वंदन करणे करते मी माझ्या भाषणास सुरुवात. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. आपल्या देशाने संविधानाचा स्वीकार करून भारतीय इतिहासातील आपल्या देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती. तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आपल्या भारताने दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस मोठ्या अभिमानाने, उत्साहाने साजरा करतो. त्याची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजा राज्यघटना अंमलात आणण्याची आणण्यासाठी निवडण्यात आली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
Country. I am happy. Wish you all a very happy Republic Day. First of all, I want to thank my teachers for giving me a chance to speak. Today, every year on January twenty-sixth, we celebrate Republic Day. On January twenty-sixth, we Republic Day. On this day, this day is important because it reminds us that we the people get to choose our leaders. Today we are celebrating seventy-sixth Republic Day. On this day in nineteen fifty, Constitution of India came into force in came into force with this our country, which means India is a country where elect president and prime minister. Let's all promise to be good citizens and make our country. Thank you for listening. Happy Republic Day again. Jai Hind, Jai Bharat.
किरणाने उजळले प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत माता वंदन करणे करतो. मी भाषणास सुरुवात. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोळा शरद भोसले. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला, पण भारतात खरे स्वातंत्र्य संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी मिळाले. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय.
ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत तुझा जीव जीव आहे. तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत तुझा जीव आहे. देशासाठी आपल्या बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा, म्हणून म्हणतो, चला करूया संविधानाचा आदर, ज्याने आज ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. धन्यवाद.
शिक्षक, पालक आणि माझ्या मित्रमैत्रिणी, सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाचे संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या संविधानाचे शिल्पकार आहेत. आपल्या संविधानामुळे आपल्याला आपले हक्क व कर्तव्य मिळाले. या दिवशी राजधानी दिल्लीत राजपथावर सैन्य परेड परेड होते. या परेडमध्ये विविध राज्यांचे संस्कृतीचे दर्शन घडते. या दिवशी सर्व शाळांमध्ये झेंडावंदन व देशभक्तीवर कार्यक्रम घेतले जातात. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
वेदांत आहे. आज सव्वीस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत प्र भारताचा संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला देशातील शूरवीरांची आठवण करून देतो. जय हिंद, जय भारत.